मोया मोया.
पुन्हा काढा की जरा.
कांदा पोळी. किडा अंगावर उडते हो बाबा.
धरते.
चलो ठेवा की. मम्मी मिरच्या तोडते. हा. पर लिंबू लिंबू लिंबू.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता स्वयंपाकाची तयारी झाली तर मी शेपा चुक्याची भाजी शिजायला टाकली बघा. आणि त्याच्यात थोडीशी टाकली मटकीची डाळ आणि मिरच्या तोडून आणले ते. हे बघा, पांढरू मिरची आहे, काळी भंगार दिसते हो का. तर हे का भाजीला काय जास्त लागणार नाही ते मिरच्या, एका कालवणापुरत्या तर भाजीला मिरच्या निघल्या ते. इथं भाजी शिजत आली. हे बघा, गाळ झाली चांगली भाजी. आता ही थोडीशी गरगटायची आणि आधी पहिल्यांदा कुस्करून चांगली चुरून त्याच्यातलं आंबट पाणी घेतलंय काढून, कारण जर तशी टाकली शिजाय तर आंबट झार भाजी होती, तोंडात सुद्धा धरू वाटत नाही. आणि शेपू काय थोडी असतीच त्याच्यात पिंडीत. इथं शिजवून घेतली भाजी. आता भाजीला फोडणी द्यायची. तर ही बघा, मिरच्याचा ठेचा करायचा आहे आपल्याला. तर कच्च्याच मिरच्या आणि त्याच्यात थोडासा लसूण टाकून बारीक करून घ्यायच्या मिक्सरला, आणि नंतर जिरी मोहरी आणि हे ठेचा टाकून भाजीला फोडणी द्यायची. आता मी घेते जरा भाजी गरगटून. मी मिरच्या धुवून घेते, कारण पावसामुळे, पाऊस इकडे चालू आहे, तर पावसामुळे ह्याच्यावर माती ती उडून बसली. हे तांदूळाची भाजी ही बघा, निवडून ठेवली होती कॅरी बॅगमध्ये आणि धुवून घ्यायची आधी. पावसामुळे भाज्या धुवून घ्याव्या लागतात, नाहीतर भरपूर माती त्याला चिटकलेली असते, चिखल चिटकलेला असतो. आणि फ्रीजमध्ये जरी ठेवली तरी भाजी काय काय वेळेस अशी पानं पाण्यानं खराब होत होती. तर ही 2-3 पाण्यानं धुवून घ्यायची भाजी. इथे दुसरी भाजी शिजायला टाकली तांदूळ. आणि बघा भाजी चुका शेपूची गरगटून घेतली आणि इथं ठेचा केलाय मिरचीचा बारीक. ह्याला ही शिजली भाजी तोपर्यंत ह्याला फोडणी द्यायची.
इकडच्या गॅसवर ठेवते मी भाजी शिजते. इथं मी दुसरी कढई घेतली कारण भाजी शिजलेल्यामुळं ती जर आता ठेवली असती कढाई तर सगळी करपून गेली असती, त्याच्यामुळं दुसऱ्या कढईतच फोडणी द्यायला लागली मी. आणि भाजीचा गरगटा करताना गरगटताना त्यात मी थोडी कूट टाकली, नंतर काय कूट टाकायची नाही आपल्याला. बाहेर पाऊस चालू आहे सकाळपासून. जिरे आणि थोडीशी मोहरी टाकायची. मिरचीचा ठेचा टाकलाय त्याच्यात. दुसऱ्या भाजीला लसूण सोलाय, ती बारीक करून घ्यायचा आहे. ह्याच्यात थोडीशी हळद टाकायची बरं. ह्या तांदूळशाच्या भाजीला काय जास्त साहित्य लागत नाही, नुसतं तेल, मीठ आणि लसूण आणि आम्ही कूट टाकत असतो. नॉर्मली ह्या भाजीत काही जास्त कोण कूट टाकत नाही, पण लग्न झाल्यापासून मी एकदा कूट टाकून भाजी केली होती. सासूबाईने सांगितलं होतं कूट टाकायला आणि टेस्ट त्याची मस्त लागली. तेव्हापासून मी ह्याच्यात कूट पण टाकते तांदूळशाच्या भाजीत. आणि जास्त पण अशी शिजवून नाही घ्यायची भाजी, नाहीतर सगळा चिखल झाल्यासारखी होती. थोडीशी कच्चीच ठेवायची. त्याच्यात मी मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे काय भाजीत मीठ टाकणार नाही. हे बघा भाजी इथं शिजत आली आहे, अजून थोडीशी शिजवायची. आणि बाहेर भरपूर पाऊस चालू झालाय, आज दिवसभर पाऊसच आहे, काल पण पाऊसच चालू होता. तुमच्या इकडे आहे का पाऊस? आ पण पाऊस चालू असलं की टेन्शन असतं ते पाण्याचं, मोटर लगेचच चालू करायला लागते. आता हे भाजीला फोडणी देते आणि मोटर चालू करून घेते. हे बघा, मस्त असा ठेचा पण आपला भाजलाय. टाकायची भाजी त्याच्यात. आणि हा म्हणजे तवा रिकामा झाला की ह्या भाजीला फोडणी पण द्यायची. तसं तर कढईत पण फोडणी द्यायला येते, पण मी तव्यात देत असते कधी कधी. आता बघू, जे सोपं वाटेल त्याच्यात फोडणी द्यायची. हे बघा भाजी कशी झाली. थोड्या वेळ अजून थोडीशी शिजू द्यायची, कमीच गॅस केला मी. आणि पिळून काढायची, नंतर फोडणी द्यायची. आता इथं भाकरी करून घेतली त्यांनी मकाच्या आणि ज्वारीचा. आणि गरम तवा आहे त्याच्यावरच भाजी करायची. आता त्याच्यात थोडीशी कूट आणि मीठ टाकून घ्यायचं आहे. आम्ही कूट टाकत असतोय भाजी, छान लागते त्याच्यामुळे भाजी. एकदा नक्कीच ट्राय करून बघा. कमी गॅसवरच भाजायची जरा भाजी. बघा, अशी सुट्टी करून घेतली भाजी. लय पण करपू द्यायचा नाही लसूण.
तुम्हाला सगळ्यात जास्त कुठली भाजी आवडती किंवा रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आता इकडं गावाकडं रानात सहज असं भाज्या उपलब्ध असते ते लगे कुठं. आता मागाशीच आमच्या ह्याच्यात बघितलं आम्ही रानात, तर चिगळाची भाजी भरपूर अशी पसरून आली होती. पण चिगळाची भाजी त्या दिवशी तर आम्ही केली होती, त्याच्यामुळं नको म्हणलं चिगळाची भाजी करायला. आणि त्याच्यामुळं ही भाजी केली शेपू आणि चुक्याची, गरगटीत मस्त अशी बघा घटमुट झाली, कारण दोन भाजी असल्यामुळं लई पातळ केली नाही मी. आणि ही तांदळाची भाजी आणि अशीच त्याची राजगिऱ्याची पण भाजी करते. त्याची पानं गुलाबी गुलाबी असं शिजवली की लाल कलर गुलाबी कलर त्याच्यातनं निघतो. आता झाला आहे स्वयंपाक ते, आता पसारा आवरून जेवण वगैरे करतो.
हाय नमस्ते मंडळी, काय चाललंय? बरे आहेत का सगळे? आम्ही पण बरं आहे. जेवणाची वेळ झालेली आहे आणि मला आतमध्ये मस्त असा वास येत होता भाजीचा, पण भाजी कशाची आहे नक्की मला माहीत नाही. वास तर छान येतोय बरं का, सुगंध सुटलाय. आणि ही तांदूळची भाजी आहे ना ही?
हा.
वा, माझ्या आवडीचा विषय आहे तांदूळची भाजी म्हणजे. आणि ती अंदाजे शापाचं का असं आहे का तसं शापाचं?
मला लय आवडती.
हो दादा, तुला आवडते?
मला ही आवडते, तुम्हाला तांदळाची भाजी आवडते.
हो, शापाचं का आवडतो का?
तुला कसली द्यायची भाजी?
लय भारी भाजी वाटते.
हां.
तुला कसली ही द्यायची का भाजी?
आणि दादा, भाज्या खाल्ल्यावर काय होतं माहिती आहे का? भाज्याने रक्त वाढतं. हां, रक्तात वाढ होती आणि पौष्टिक असत्या त्या भाज्या, शरीरासाठी चांगल्या असत्या त्या. हां, भाज्या सगळ्या भाज्या खायच्या असत्या त्या.
आणि मकाच्या भाकरी केल्या ते बघा.
मकाची भाकरी संग लय भारी लागते मला.
होय.
त्यांना काय ज्वारीच्या म्हणजे मकाच्या भाकरी आवडत नाही, ते म्हणलं माझ्यासाठी
ज्वारीच्या भाकरी.
ज्वारीची भाकर कर.
मला ज्वारीची केली आणि ह्यांना मकाच्या केल्या त्या.
बाजरीची बी करणार होते पण म्हणलं नको.
तशी टेस्ट लागते बरं का मकाची भाकर, पण मला काय होतं मकाची भाकर हां, खाल्ली की मला भूकच लागते, की माझी भूक राहत नाही मकाच्या भाकरीनं.
मला मकाची भाकर आवडते.
दर्शू.
कारण हां, मकाच्या भाकरीत कसंच नाही नसतं त्याच्यामध्ये, आहे का नाही?
चल.
ती पॉपकॉर्न असले असते.
आम्ही खातो, आम्हाला काय नाही वाटत, त्याच्यामुळे आम्ही काय सांगू शकत नाही.
होय.
मस्त लागते. आणि ज्वारीची भाकर यांना दिली.
दर्शन.
दर्शू कुठे गेला?
दर्शू बाहेर गेलाय.
बाहेर गेला, आजीकडे गेला असं.
दर्शू आजीला बोलवायला गेलाय जेवायला.
आणि ते झाले ते.
बघा की वासावरनं.
नाही वाटत मला असावं. तयारी आपली पूर्वतयारी.
माझ्या तर तोंडालाच पाणी सुटलंय.
दर्शू! चल की.
जेवायचं जेवाय.
प्लेट आणि एक आणि गलास.
आलास का?
दर्शनला वय.
दर्शू.
आता सगळी तिखट खाते ती भाजी, काय मिठाचं खाण्याचं काय ते नाही, पोरं बी खात्यात तिखट भाजी.
हां लेकरं बारकी होती तेव्हा त्यांना वेगळं काढायला लागायचं मिठाचं प्रत्येक भाजीत, आहे का ना?
मला लय तिखट आवडते.
हां, कर चालू दादा,
हां, पण आता तिखट खाते ती सगळी.
हा.
या.
कर चालू जेवण.
काय?
आई पण जेवायला आली. आई पण थांबली होती आमच्यासाठी जेवायला. आज जेवणाला उशीर झाला आहे आम्हाला, कारण भरपूर असं काम होतं आज घरी. हां, आईने आणि मी आवरल्या सगळ्या गोष्टी. गहू, तांदूळ, ज्वारी, अमकं तमकं आखाडा जेवढ्या काही गोष्टी होत्या जमा झालेल्या वा
आखाडा.
थोडी द्या भाजी मला.
ते आज नीट केलं सगळं गहू ज्वारी हे.
मामे, मला ही भाजी
आणि आता जेवायला बसलोय आम्ही सगळी.
हा बस
दिले दिले भाजी.
दर्शू, तुला कुठली द्यायची भाजी?
बस बस, लय झाली.
चुका शापा आवडती?
तुला बर घ्या बाबा.
हो का? हो दर्श तुला
फॅमिलीला आपल्या जेवायला बोलव की.
जेवायला.
मस्त वास येतोय भाजीचा, म्हणावं जेवायला या. हा
भोपळा घ्यावा थोडा इकडं.
बोलव की.
धर.
मी लय विचारलं.
मिरच्या
मंडळी, तुम्हाला दर्शनचा गंध कसा वाटला सांगा बरं.
मग अशी तर खायचा नव्हता का तुला भोपळा?
सांग.
<laughs> चंदनाचा गंध लावतोय रोज डेली, कॉपी करतोय माझी, आहे का नाही? पण मी आज पांढरा लावला, ते मला म्हणला गंध का बदल आज तुम्ही, पिवळा का नाही लावला, पिवळा का नाही गंध लावला आज तुम्ही. चला मग मंडळी, जेवण करतोय आम्ही. घ्या पूजा, बोलव जेवायला मंडळींना आपल्या.
हां, या जेवायला. दर्श तुला कसली भाकर द्यायची?
पांढरी.
पांढरी द्यायची का?
ज्वारीची म्हणायचं, ज्वारीची.
दादा पाणी पिले.
दादा म्हणायचं. आणि दादाला काय टीव्ही शिवाय घास गिळत नाही, त्याच्यामुळे दादाची चालली ती नाटकं.
घेतला
त्याला
ये धर,
मला.
टीव्ही चालू लागते जेवताना.
ताटावर तुकडं केले ना, ताटात ठेव,
घेतला
हा
तुकडं केलं तर.
घेतला मला.
धर.
उठला
घ्या घ्या, करा सुरू.
हो का, हे पण भाजी द्या इकडे मिठाची.
हो का, हे भाजी घ्या.
ते भोपळा नाही यार मला आवडतच नाही.
बरं बरं, येतो मी.
नाही काय आवडत
हां
नाही आवडत तुला भोपळा?
नाही बाबा तुझ्या हो.
मला तर लय आवडतो.
या मंडळी जेवायला.
आता मग कशी आवडत बघा,
हा मग अशी म्हणलं भाकरी खा, भोपळा खा, तर नको म्हणला मला.
मग तुम्ही म्हणलं भाकर आणि भोपळा केलाय तर नको जेवायला.
मला तर नाही आवडत आणि आता म्हणतो मला तर आवडत.
त्या दिवशी तू दिलता का तेव्हापासून लय भोपळा आवडतो.
असं आहे काय? मग मगाच खायचा ना. नाही, मगाशी टेन्शनमध्ये असल्यामुळं जास्त काय जेवणाची इच्छा नाही झाली, आहे का नाही?
मग आवरत होता किती तुझी.
नाही.
या जेवायला.
मग मी आज काय भाजी बनवते ती बघायसाठी केलं.
जेवा. होय, म्हणजे मग मी काय करणार आहे असं का? घे घे.
हो, काय सांडले?
<laughs> भाजी सांडली त्यानं. त्याला अरे टीव्ही बघाय असल्याशिवाय दर्शन का नाही, त्याला जेवाय मजाच येत नाही, असं होतं. त्याला टीव्ही बघाय.
ती काय मला म्हणते तुझी झाली का टीव्ही नीट? म्हणलं नाही बाबा, बिघडली माझी.
हां,
ती कल्या खोलीत ही कल्या खोलीत जेली त्याला.
जेवाय बसला की ना त्याला आवर सवरच नसतो टीव्ही असल्यावर समोर. अर्धा तास बी आणि एक तास बी बसतो तसाच. म्हणून आधी जेवण करायचं आणि मग टीव्ही बघायची थोडी आणि मग अभ्यास करायचा भरपूर.
चल मग दादा, तू नाही बोलवलं आपल्या फॅमिलीला जेवायला?
जेवायला.
<laughs> लागतो. मस्त झाली भाजी. आता तू कसं आहे पाहिजे. मिरच्या रानातल्या येते आपल्या.
घरच्या घरच्या शेतातल्या
कालवणा पुरतं नेलं चांगलं.
छान.
तिखट आहे. काळी मिरची आहे गावरान.
पांढरं आहे. चला म्हणलं बाय, मग जेवण करतो आम्ही, तुम्ही पण जेवण करा. दादा तिथं उभा राहिलाय, टीव्ही चालू करायला उभा राहिला.
नाही, आता हात धुवून आलो. मग भाजी संपली.
बरं बरं, या, बाय.
बाय.